अच्छा, काय म्हणताय?
सर्व घालवतो ताप.
रिपोर्ट करायला 4-5 हजार घालण्यापेक्षा.
औषध आहे तिने.
तुम्हाला पण याचा एक्सपिरियन्स एवढं चांगलं आहे का हो हे?
हा, मग खूप छान आहे, मी करतेच आहे ते.
आणि
अच्छा, एवढं तुम्ही चांगले रिझल्ट सांगताय, ते पण कॉन्फिडंटली सांगताय, आहे की नाही?
हो आहे.
त्यामुळे मला तरी वाटतं की लोकांपर्यंत ही बातमी पोहोचली पाहिजे.
त्यामुळे कसं कॉन्फिडन्स येतो आपण.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
आम्हाला रिपोर्ट करायला लागत नाही लोकांचे.
हा हा,
समोरचा पेशंट बघितला का मी सांगणार औषध त्याला काय द्यायचं ते.
हो काय? अच्छा,
एवढीशा 12 लोकांच्या पिशवी डॉक्टरने काढायला सांगितलेले, मी न काढता आपल्या गायनोडॉक प्रोडक्ट आणि वुमन वेलनेस कॅप्सूलने आम्ही घालवतो.
काय म्हणताय? हा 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 हा, अच्छा, वा वा, चांगलंय चांगलंय.
पूर्ण नील. आणि मासिक पाळीचं काय प्रॉब्लेम असेल सर्व ओके करतो. एवढी क्षमता आमच्या औषधामध्ये.
हा, अच्छा, छान छान छान. नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, आता मी प्रवास करते जनशताब्दी या ट्रेनमध्ये. सकाळी 5:30ला सुटलेली आहे दादरवरून ही ट्रेन. आणि ऍक्च्युली आज माझा व्हिडिओ बनवण्याचा हे नव्हता मूड, पण तुम्हाला माहितीये का, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका खास व्यक्तीची मी ओळख करून देणार आहे आणि या ट्रेनमध्ये वेगळेपणा काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओ दिसणार आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण कित्येक जण फक्त बघतात व्हिडिओ आणि मग पुन्हा सबस्क्राईब नाही करत. आणि महत्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप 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 महत्वाचा आहे आणि खूप छान तुमच्या आरोग्याबद्दल पण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे आणि तुम्हाला त्या व्यक्तीला भेटून खूप आनंद होणार आहे आणि तुमचे सगळे आजार पळणार आहे आणि ते सुद्धा स्वस्त आणि मस्त. मी थोड्याच वेळामध्ये आता तुम्हाला त्यांची ओळख करून देते, पण व्हिडिओ कृपा करून शेवटपर्यंत पहा. बघा ना, मस्त गणपतीची आता गर्दी वगैरे झाली तर माणसं इथं पण मांडी घालून बसतील, एवढी जागा आहे. सामान ठेवायला पण छान आहे, कम्फर्टेबल. नाही तर काय व्हायचं माहितीये, इकडचे पाय इकडच्याला चिकटायचे, बरोबर ना? समोरच्या माणसाला चिकटायचे पाय. आता काय टेन्शन नाही, आता पूर्ण गॅप आहे. पण पहिल्यांदाच बघताय ना तुम्ही पण, मला वाटतं गणपतीपासून चालू केली वाटते अशी ट्रेन. सुधारणा आहे, सुधारणा आहे. हो ना, सुधारणा व्हायला पाहिजे. मागच्या वेळेला मी असा व्हिडिओ बनवला होता, तेच तर तुम्हाला सांगते की म्हटलं बसायला जागा एकदम कंजेस्टेड, जागा नाही काय नाही आणि त्रास होतो आणि तीन जाडी माणसं तर बसत नाहीत. आता ठीक आहे, पण एवढी तर ही तरी सुधारणा झाली. ही सुधारणा झालेली दिसत नाहीये, तरी पण लहानच आहे जागा.
ह्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे होतं, आहे ना? किंवा मग काय करायला पाहिजे होतं, इथे 3 आरामात करायला पाहिजे होते, तिथे 2च सीट ठेवायला पाहिजे होत्या त्या साईडला, आहे ना? जागा कमी आहे ना म्हणून म्हणते. मग इथे 3 आरामात झाल्या पाहिजे, थोडीशी ही रुंद आणि तिथे 2 सीट, 2 सीट, बरोबर आहे ना? अशी थोडीशी अरेंजमेंट चेंज व्हायला पाहिजे होती.
3 2 5
हा, कारण ही 3 माणसाची बघा, जाडी 2 माणसं असतील ना तर 3 जाडी माणसं बसणार काय हो? नाही बसणार.
गाडी असेल
म्हणून इथे 3 आणि त्या साईडला 2 असं पाहिजे, आहे की नाही? मी रत्नागिरीला किती वाजता पोहोचतो? 11:40ला. तुम्ही किती वाजता पोहोचता सावंतवाडीला?
दुपारी ना, तर गाडी टाइमवर गेली तर 1 वाजता.
हा हा, बरोबर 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 बरोबर. दुपारी 2 वाजता घरी जेवायला ना, बरोबर. टायमात गेली तर मस्त 2 वाजता जाऊन जेवण गिळायचं. गणपती येते तुमच्याकडे? अच्छा, मग उशीर का झाला तुम्हाला जायला आज?
हा
का म्हणजे दुसऱ्या दिवशी का चाललात?
11 दिवस आहे ना गणपती आमचा.
अच्छा, म्हणून आरामात. अच्छा अच्छा अच्छा, 11 दिवसचा गणपती आहे, मग काय टेन्शन नाही.
27ला आम्हाला भेटले नाही,
बरोबर.
त्यानंतर महाळ
हा हा, कारण आता ही सगळी जी गर्दी आहे ना ती गणपतीलाच जाणारी आहे. मग काय काय जणांकडे 7 दिवसाचे गणपती, तर काय काय जणांकडे 11 दिवसाचे गणपती. मग 11 दिवसाचे गणपती आहे ना, हा राहायला वरळी.
ते दादरला राहायला, दादरला भरले ना
हो, मला सांगा मग तुमच्या वेंगुर्ल्यात म्हणजे सगळ्या धर्माचे असते, कॅथलिक लोक पण राहतात ना? पण तिथून गोवा जवळ आहे, आहे ना?
सर्व सर्व.
पण माझ्या ओळखीचे पण आहेत ते तिथे राहतात वेंगुर्ल्याला. तुमची भाषा कशी? कोकणीच ना?
तो ना मालवणी हो.
मालवणी ना? हा, नाही, गोवा म्हणजे कोकणी, तुमची मालवणी ना?
हा गोवा ठीक आहे, त्याला बरे वाटते.
पण मला येते, कारण माझी मैत्रीण आहे गोव्याची, तर येते मला लँग्वेज. म्हणजे ती पण भाषा ऐकायला गोड वाटते. आपण म्हणजे थोडं थोडं अंतर पुढे गेलो की भाषा आपली बदलत जाते.
हा वेगवेगळा आहे.
आता तुम्ही बघा, चिपळूणला वेगळी भाषा आहे, खेडला वेगळी भाषा आहे, चिपळूणला वेगळी, पुढे रत्नागिरीला वेगळी, सावंतवाडीला वेगळी.
म्हणजे सीटवाले पनवेल आलं ना,
पनवेल, पनवेल आलं, पनवेल
बस
काय ते, हा इथे इथे बसायला ना, तोपर्यंत बसून घ्या आरामात.
हा येणार
आता तिकडे हा तोपर्यंत आरामात. आता कोण आलं मग तुम्हाला मग ते कंजेस्टेड एकदम सीट, तसं बसायला लागेल. तरी आता सगळी गर्दी पळाली. आता हा तर पहिला दिवस असता ना गणपतीचा, बाप रे, पहिला दिवस म्हणजे काल.
मी जाणार फास्ट आहे.
हा
ना आता तेवढी गर्दी नाही, लोक गेले. आणि काय माहितीये, यावर्षी तुम्हाला माहिती आहे ना, ST buses सोडल्या होत्या.
तू याला गेले होते, SS ला गेले.
ST
नाही.
Lalpari. हो, लालपरी किती सोडल्या होत्या, बाप रे.
त्या फ्री पण होते आमच्याकडे.
हा, त्याच्यामुळे गर्दी नाही वाटते. हे बघा, हे आहे श्याम परब. आता म्हटलं ट्रेनचा आवाज जरा व्यवस्थित येईल ना तुमचा.
हा हा,
हा, तर मला सांगा काय तुम्ही कुठली औषधे देता, काय
सर्व आयुर्वेदिक मध्ये, प्रत्येक आजारावर.
आयुर्वेदिक प्रत्येक आजारावर? मला सांगा, वातावर तेल वगैरे असेल ना तुमच्याकडे? अच्छा, म्हणजे औषध घ्यायचं पण आहे आणि लावायचं पण आहे.
गव्हर्नमेंट
रजिस्ट्रेशन नंबर आहे, गव्हर्नमेंट रजिस्टर्ड. Okay okay, तुमचा नंबर देते मी, मोबाईल नंबर सांगते सगळ्यांना. म्हणजे कुठल्या कुठल्या आजारावर तरी औषध मिळतात तुमच्याकडे सांगा ना, तरी पण फॉर एक्झाम्पल सांगा.
प्रत्येक आजारावर, तुम्ही सांगाल त्या आजारावर आहे. तुम्हाला कुठला आजार पाहिजे, कॅन्सर म्हणा, डायबिटीस म्हणा, ब्लड प्रेशर म्हणा, ब्लॉकेज असतात ना, ते आपल्याकडे औषधानेच जातात निघून, चिरफाड करायची लागत नाही लोकांना.
हा हा, अच्छा, हा, ब्लॉकेजेस. अच्छा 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 अच्छा, ब्लॉकेजेस.
हा, बायपास करतात ना, आपल्याकडे बायपास करायची गरज नाही.
हा, अच्छा,
आपले औषध घ्यायचे, ते बायपास गायब, ब्लॉकेज सर्व गायब.
हा, नॅचरल बायपास म्हणजे तुमच्याकडे औषधाने विरघळून जात आहे.
हा, कुठली किती ह्याचा हे असून.
अच्छा, तुमचा नंबर देता सगळ्यांना, कारण लाख मोलाचा हे मिळेल लोकांना.
हो,
लोकांचं तुम्हाला माहितीच आहे, त्याच्याच बद्दल बोलतेय. हे मोठ्यात मोठं ऑपरेशन करतात आणि जीव गमावतात, कळलं का लोक? आणि कसं आहे, डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरांना कसं मोठा पेशंट भेटतो, मोठी सर्जरी म्हटल्यानंतर, पण पेशंटचा पण तेवढं धोक्याचं असतं ना.
माझ्याकडे 22 डॉक्टर आहेत. किती?
अच्छा अच्छा, 22.
22 डॉक्टर माझ्या अंडर जॉईंट आहेत.
काय म्हणताय?
का आले? का आले?
अच्छा,
त्यांना ब्लॉकेज होती, समजला?
हा, हो, हा
त्यानंतर त्यांनी औषध घेतलं, नंतर त्यांना सांगितलं हे जर तुमचे ब्लॉकेज 2-3 महिन्यात गायब झाले तर तुम्ही माझ्याकडे काम करायचं.
हा, बरोबर.
ते ब्लॉकेज त्यांचे गायब झाल्यामुळे ते लोक सर्व आले पूर्ण.
बघा आता तुम्हाला लवकर सगळे कॉन्टॅक्ट करणार, त्यांना चांगलं हे करा तुम्ही. हा, ते मी.
आणि बाय बाय केलेले शेवटच्या क्षणाला, त्याला पण आम्ही जीवदान दिलंय.
अच्छा, हो ना, बरं बरं बरं, चालेल चालेल चालेल.
आता 99% लिव्हर खराब झाला, त्याला पण आपण ओके केलं.
काय म्हणताय? अरे वा, छान छान छान.
आहेत रिझल्ट माझ्या.
तर आपले हे श्याम परब आहेत वेंगुर्ल्याचे, म्हणजे यांना वेंगुर्ला जवळ आहे, यांना तुम्ही कॉन्टॅक्ट नक्की करा. पूर्ण फॅमिली आली त्यांची, त्यांची मिसेस आहे, हा, आणि ही बहीण आहे. नाव काय? ओळख दे, ओळख दे. काय? सुलभा, शोभा. आता बोलली चांगली. पूर्ण नाव सांग. शोभा अंकुश परब, काय हो तुम्ही म्हणता बोलत नाही? बघा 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 कशी बोलतीये. हा, बोलते की नाही? हो. आता आपण चांगला आमच्या गप्पा रंगलेल्या आहेत.
त्या दिवशी एवढा तिला ताप होता माहिती आहे.
हा.
आमच्याकडे प्युअर डॉग म्हणून आहे, सर्व घालवतो ताप.
अच्छा, काय म्हणताय?
रिपोर्ट करायला 4-5 हजार घालण्यापेक्षा.
औषध आहे तिने
तुम्हाला पण याचा एक्सपिरियन्स एवढं चांगलं आहे का हो हे?
हा, मग खूप छान आहे, मी करतेच आहे ते.
आणि
अच्छा अच्छा, एवढं तुम्ही चांगले रिझल्ट सांगताय, ते पण कॉन्फिडंटली सांगताय, आहे की नाही?
हो आहे.
त्यामुळे मला तरी वाटतं की लोकांपर्यंत ही बातमी पोहोचली पाहिजे.
त्यामुळे कसं कॉन्फिडन्स येतो आपण.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
आम्हाला रिपोर्ट करावं लागत नाही लोकांचे.
हा हा,
समोरचा पेशंट बघितला का मी सांगणार औषध त्याला काय द्यायचं ते.
हो काय? अच्छा.
लोकांच्या पिशवी डॉक्टरने काढायला सांगितलेले, मी न काढता आपल्या गायनोडॉक प्रोडक्ट आणि वुमन वेलनेस कॅप्सूलने आम्ही घालवतो
हा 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 हा. अच्छा, वा वा, चांगलंय चांगलंय.
पूर्ण नील. आणि मासिक पाळीचं काय प्रॉब्लेम असेल सर्व ओके करतो.
हा, अच्छा.
एवढी क्षमता आमच्या औषधामध्ये.
हा हा
मासिक पाळी टायमावर न येणं, पीसीओडीचा प्रॉब्लेम, बच्चेदानी म्हणजे पिशवीमध्ये गाठ असणं, हे सर्व काम आपलं गायनोडॉक म्हणून आमच्याकडे प्रोडक्ट आहे आणि वुमन वेलनेस कॅप्सूल.
हा, गर्भाशय. हा. अच्छा.
फक्त घ्यायचं बस, बाकी काही नाही.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
सर्व प्रॉब्लेम सॉल्व बिना ऑपरेशन.
हा
आयुर्वेदच होतं ना तेव्हा डॉक्टर होते, डिलिव्हरी घरच्या घरी होत होती.
हा. आता काय लोक माहितीये. हा, माहितीये.
आता डिलिव्हरी काय सिझरिंग.
हा, धुकं बघा.
तरी कमी आहे.
हा, बापरे, असं वाटतं ढग उतरलेत. हा
राईस बँड तेल आहे ना आपलं, ते तांदळाच्या ह्याच्यापासून बनवते
हा. तर कुठलं तेल तुमच्याकडचं?
Rice bran.
हा, तुमच्याकडे मिळतं काय?
हा, ते तेल त्याच्यापासून कोलेस्ट्रॉल होत नाही, ब्लॉकेजचे जे आहेत ना ते होणार नाही आपल्याला.
हा. अच्छा. हा, ते होत नाही.
हा,
कसं तेल तुमच्याकडे खाद्यतेल मिळतं?
खाद्य तेल आहे 5 लिटर 1162 रुपये, 63 रुपयाला आपले 5 लिटर भेटतं, पण ते चालतं 1.5 महिना.
मग ते 5 लिटर कसं? हा, मग त्याच्यातून हो काय?
जे 5 लिटर तुम्हाला बाहेरचं लागतं ना,
अच्छा, ते कशाचं बनलेलं असतं तेल?
हे राईस भाताच्या ह्याच्यापासून
हो काय? मग त्याने कोलेस्टेरॉल वगैरे होत नाही?
बरेच आजार होणार नाही.
म्हणजे आजार होणार नाहीत त्याने. अच्छा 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 अच्छा, असं आहे काय?
400 डिग्रीपर्यंत काळा नाही पडणार. आणि त्याच्यामध्ये तुम्ही फ्राय केलात ना तर तुम्हाला हाताला तेल नाही लागणार, लक्षात घ्या.
हा. अच्छा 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 अच्छा, असं आहे.
बाकी कसं आपण ते ह्याचं असतं तेल ना, ते किचनचं जे बघा असं काळ होतं ना वर त्यांचेच त्यांच्या इथे तसे इथे हे होत नाही.
हा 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 हा. अच्छा अच्छा. मी आता ह्याचं ऐकलं होतं ऑलिव्ह ऑइल. ऑलिव्ह ऑइल सारखं आहे. ऑलिव्ह ऑइल पण आपण प्यायल्याने म्हणजे त्यांनी काही त्रास नाही होत.
बरोबर.
अच्छा अच्छा, ऑलिव्ह ऑइल सारखं आहे साधारण. त्या तेलामध्ये फॅट नाही.
फ्री फॅटमध्ये
अच्छा अच्छा, मस्त.
त्यामध्ये मी तीनदा भजी बनवली.
हा. हा, त्या तेलाची?
हा.
मग भजीला टेस्ट कशी लागते?
कांदा भजी भारी.
काय म्हणताय? पण तेल स्वस्त आहे का त्या मानाने?
हा, स्वस्त आहे ना आता तसं बघायला गेल्यावर.
हा.
हे तुम्हाला 800, 900, 1000 रुपये पडतं ना.
हा.
हे किती 1162 रुपये.
आपलं हे तेल म्हणजे जेमिनी वगैरे.
हा, जमिनी पुन्हा ते सफोला.
हा हा.
त्याच्यामध्ये मिलावट नाही काही तेलामध्ये.
20 रुपये. सगळ्यांनी घेतला उपमा.
तुम्हाला व्हिडिओ कर दिया.
अभि व्हायरल. कांदे पोहे खाऊन बघा, चांगलं आहे का सांगा. चांगलं आहे. प्रचंड भूक लागलेली आहे. म्हटलं थोडासा उपमा खाते. उपमा खाते मस्त, तुम्ही पण या खायला.